जेव्हा जेव्हा वसंतदादा घराणं अडचणीत असेल तेव्हा तेव्हा अंजनी पुत्र मदतीला धावून आले. सांगलीचे खासदार विशाल पाटील यांनी केलेले हे विधान आहे. लोकसभा निवडणुकीत सांगलीचं राजकारण फिरवणारे विशाल पाटील सहानुभूतीची मतं आपल्याकडे बाळगून आहेत. Tasgaon-Kavathe Mahakal विधानसभा मतदारसंघात मोठा पेच प्रसंग यंदा त्यांच्यासमोर आहे. उघड साथ देणारे घोरपडे की पडद्यामागून सूत्र फिरवणारे रोहित पाटील यापैकी कोणाला विशाल पाटील साथ देतील त्याची चर्चा आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. नमस्कार, मी संजना, tod मराठीमध्ये आपलं स्वागत. विशाल पाटील हे नाव उभ्या महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांचे नातू अशी त्यांची ओळख होती. आता त्यांनी स्वतःची ओळख कमावली आहे. महायुती आणि महाविकास आघाडी अशा दोन्ही महाशक्तीच्या नाकावर टिचून विजयी झालेले सांगलीचे खासदार अशी ओळख त्यांनी कमवली आहे. विशाल पाटील ज्या सांगली लोकसभा क्षेत्रातून निवडून आले त्यात सहा विधानसभा मतदारसंघ येतात. सांगली, मिरज, Tasgaon-Kavathe Mahakal, आटपाडी, खानापूर, जत आणि पलूस कडेगाव. महाविकास आघाडीच्या सर्वच नेत्यांनी विशाल पाटलांना साथ दिली आहे. तासगाव कवठे महाकाळमध्ये एकेकाळचे पारंपरिक शत्रू असलेले आबा गट आणि घोरपडे गट विशाल पाटलांच्या सोबत होते. आबा गट म्हणजे राष्ट्रवादीचे नेते रोहित पाटील यांच्या वडिलांच्या नावाने चालणारा दिवंगत नेते आर आर आबा पाटील यांचा गट. सध्या रोहित पाटील आबा गटाचं नेतृत्व करतात. आता याच आबा गटात आणि घोरपडे गटात विधानसभेची कुस्ती रंगू शकते. अशात विशाल पाटील कुणाच्या बाजूने उभारणार हा प्रश्न ऐरणीवर आलाय. सांगलीचे माजी खासदार संजय काका पाटील यांचे जुने सहकारी अशी अजितराव घोरपडे यांची ओळख. दोन हजार चोवीसच्या लोकसभेत दोघांचं चांगलंच वाजलं. संजय काकांच्या पराभवासाठी घोरपडे फिल्डिंग लावत होते. महाविकास आघाडीतून विशाल पाटलांचं तिकीट कापून गेलं. यानंतर त्यांनी अपक्ष का होईना म्हणून निवडणूक लढावी असा तगादा घोरपडेंनी लावला. विशाल पाटलांना विजयी करण्यासाठी संजय काकांविरोधात खुली आघाडी त्यांनी उघडली होती. विशाल पाटलांसाठी घोरपडेंनी मिरज पूर्व भागातील जुना संपर्क वापरला. कवठे महाकाळ तालुक्यात त्यांचा गट स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये अजूनही ऍक्टिव्ह आहे. घोरपडेंनी एकोणीसशे पंच्याण्णव, एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चार ला त्यांनी पूर्वीचा मिरज पूर्व आणि कवठे महाकाळ मतदारसंघातून विधानसभा गाठली होती. एकोणीसशे पंच्याण्णव ला अपक्षांची चलती असताना त्यांनी राज्यमंत्रीपद मिळवलं होतं. विशाल पाटलांना लोकसभेत साथ म्हणजे विधानसभेला विशाल पाटलांची घोरपडेंना मदत हे समीकरण ठरलं होतं. मात्र विशाल पाटलांसाठी रोहित पवार ही पडद्यामागून सूत्र हलवत होते. महाविकास आघाडीचे जनक अशी शरद पवारांची ओळख आहे. त्यांच्याच गटात आर आर पाटलांच्या पत्नी आमदार सुमनताई पाटील आहेत. रोहित पाटलांच्या त्या मातोश्री आहेत आणि आमदार आहेत. आता रोहित पाटलांचं वय आमदार होण्याइतकं पूर्ण झाले. ते दोन हजार चोवीस ला विधानसभेच्या रिंगणात उतरणार आहेत. अशात लोकसभेच्या निवडणुकीत त्यांनी आपली चुणूक दाखवून दिली. महाविकास आघाडीत राहून त्यांनी अपक्ष उमेदवार विशाल पाटलांचं काम केलं. आबा गटाचे पहिल्या आणि दुसऱ्या फळीतील कार्यकर्ते थेट विशाल पाटलांचा प्रचार करत होते. घोरपडे आणि आबा गट विशाल पाटलांसाठी आपापल्या ताकदीने काम करत होता.
दोघांचा फायदा घेणाऱ्या विशाल पाटलांना विधानसभेत कोणाला तरी एकाला साथ द्यावी लागणार आहे. सध्या तरी विशाल पाटील यांचं झुकतं माप रोहित पाटलांना दिलं जात असल्याचं दिसतंय. सावळजच्या एका कार्यक्रमात विशाल पाटलांनी आपली ताकद रोहित पाटलांसोबत असल्याचं जाहीर केलं. विशेष बाब म्हणजे विशाल पाटलांनी काही दिवसांपूर्वी घोरपडेंशिवाय कवठे महाकाळच्या विकासाला पर्याय नसल्याचं सांगितलं होतं. विशाल पाटील डबल गेम करत असल्याची चर्चा होती. मात्र दोन्ही पाटील घराण्यांचे पूर्वापार संबंध आणि राजकीय भविष्य पाहता दोघांना एकमेकांशिवाय पर्याय नसल्याचं स्पष्ट दिसतंय. रोहित पाटील हे पंचवीसशी सव्वीसशेतले तरुण आहेत. तुलनेत अजितराव घोरपडेंचं वय रोहित पवारांपेक्षा खूप जास्त आहे. रोहित पाटलांना राज्यस्तरीय राजकारणात सक्रिय करण्यासाठी रोहित पवार आणि शरद पवार स्वतः प्रयत्न करतात. आर आर पाटलांची कमी त्यांना दोन हजार एकोणीसच्या दोन्ही निवडणुकांमध्ये जाणवली. रोहित पाटलांमध्ये त्यांची प्रतिमा आहे आणि याचा वापर पक्ष विस्तारासाठी होणार आहे. शरद पवार गटात जयंतरावांसोबत विशाल पाटलांची खुली खुन्नस आहे. अशात रोहित पाटलांच्या माध्यमातून शरद पवारांशी जवळीक साधणं आणि जयंत पाटलांकडून होणारे संभाव्य करेक्ट कार्यक्रम रोखू शकतात. तासगाव-कवठे महाकाळमध्ये विधानसभा मतदारसंघाची निर्मिती दोन हजार नऊ ला झाली. त्यापूर्वी कवठे महाकाळ तालुका हा मिरज पूर्वशी जोडला गेला होता. एकोणीसशे पंच्याण्णव, नव्याण्णव आणि दोन हजार चार ला घोरपडे याच मतदारसंघातून आमदार होते. दोन हजार नऊ ला मतदारसंघाची पुनर्रचना करण्यात आली. तासगाव तालुका कवठे महाकाळशी जोडण्यात आला. आर आर पाटील निवडणुकीच्या रिंगणात उतरले. जयंत पाटलांनी मध्यस्थी केली. दोन हजार नऊ ला घोरपडेंनी माघार घेतली होती. बदल्यात नॅशनल हॉर्टिकल्चर बोर्डावर त्यांना घेण्यात आलं. पुढे दोन हजार चौदा ला घोरपडेंनी आबाविरोधात दंड थोपटले. बावीस हजार मतांनी त्यांचा पराभव झाला. मात्र इथं लक्षात घेण्यासारखी बाब अशी की कवठे महाकाळ तालुक्यातल्या घोरपडेंनी आबांचं लीड जवळपास गाठलं होतं. दोन हजार एकोणीस ला हेच घडलं. मात्र कवठे महाकाळ तालुक्यात सुमनताई पाटील यांचं लीड वाढलं. घोरपडे सत्तेत नसले तरी त्यांचा गट नेहमी ऍक्टिव्ह असतो. तासगावात संजय काका पाटील आणि कवठे महाकाळमध्ये अजितराव घोरपडे हे दोन तालुक्यात दोन तगडे विरोधक रोहित पाटलांसमोर आहेत. घोरपडेंनी अर्ज दाखल केल्यास कवठे महाकाळ तालुक्यात रोहित पाटलांचं लीड घटू शकतं. तासगाव तालुक्यातून विशाल पाटील सहा हजारांनी लीड लावते. संजय काकांना होम ग्राउंडवर फटका बसला होता. तो भरून काढण्यासाठी संजय काका आणि प्रभाकर पाटील हे पिता पुत्र तुफान दौरे करतायत. अशात घोरपड्यांना रोखण्यासाठीचे प्रयत्न सुरू आहेत. शरद पवारांचा अदृश्य हात इथं जादू दाखवणार असल्याचं बोललं जाते. घोरपडेंनी माघार घेतली तर विशाल पाटील यांच्यासमोर मोठं धर्मसंकट टळणार आहे. रोहित पाटलांचा विजय यामुळे अधिक सुकर होणार असल्याचं बोललं जाते. दरम्यान या सगळ्या घडामोडीवर तुमचं मत काय? विशाल पाटील कोणाला साथ देतील आणि कोण असेल कवठे महाकाळचा पुढचा आमदार? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.